नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. ऊट सूट वाट्टल ते बिनबुडाचे आरोप करणे हा धंदा आहे असं अनेक वेळा सांगितलं. काय झालंय, NDAचे नेते म्हणजे नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा इथं देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार वगैरे हे केलेल्या कामाचा लेखाजोखा लोकांपुढं मांडतायत. तर विरोधी आघाडी जी आहे, घमंडी आघाडी, त्याचे नेते म्हणजे महाराष्ट्रातल्या महाआघाडीचे नेते हे हातात काहीच काम केलेलं नाही आहे, मग नुसते आरोप करत सुटायचं. ह्याला अटक होणार होती म्हणून त्यांनी तसं केलं, त्याच्याकडे पैशाचा स्टॉक होता तो ढासाढासा रडला वगैरे वगैरे, असे उद्योग सुरू आहेत. तर यावरून एक vatratika सुचली. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, कामाच्या ढीगभर थापा, नुसत्याच हवेत वाफा. ऐका, आघाडीकडं सांगण्यासारखं काय, मारतात थापा, असं होणार तसं होणार, तोंडाच्या नुसत्याच वाफा. काका पटोले ठाकरे पितापुत्र आघाडीवर आहेत, ढीगभर थापा मारतात, कामात पिछाडीवर आहेत. विचार न करताच जीभ उचलून टाळ्याला लावतात, एक शब्दही खाली पडत नाही, चाव चाव चावतात. ज्यांच्यावर तोंड सोडतात ते दखल पण घेत नाहीत, त्यांचे बच्चे चेले सुटतात, गप्प काही बसू देत नाहीत. संविधान बदलायचं म्हणे मोदी होणार तडीपार. संविधान बदलायचं म्हणे मोदी होणार तडीपार. ऊट सूट भडकवायचं नुसता शिव्यांचा भडीमार. 4 जून नंतर वेड्याची इस्पितळे खच्चून भरणार. ऐका, 4 जून नंतर वेड्याची इस्पितळे खच्चून भरणार, मी अधिका तू असे क्रमांक कसे काय ठरणार? तर मंडळी, आत्ता बोलू द्या, पण शेवटी सर्वस्व हे मतदार राजाच्या हातात असतं. मतदान हे करायलाच पाहिजे आणि त्यानंतर कुणाची खुर्ची कुठं, कुणाची गादी कुठं आणि कुणाची लायकी कुठं हे दिसून येणार आहे. चला पुन्हा भेटूया, तोपर्यंत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनापासून धन्यवाद.